काय भाव गेले दादा? काय भाव गेले कांदे?
चौदाशे ऐंशी.
चौदाशे चौदाशे ऐंशी रुपये गेले दादाचे कांदे.
ऐंशी.
वैजापूर कांदा मार्केट. माल गोळा माल आहे सुपरमध्ये, पासष्ट सत्तर एम एम आहे. हे बघा, घरचे आहे का आपले?
नाही, भाडं.
गोल्टी मिक्स बिस्किट कलर. काय भाव गेली गोल्टी? साडेतीनशे. साडेतीनशे रुपये गोल्टी गेले दादाचे.
साडेआठशे घे रे.
बिस्किट कलर मीडियम गोल्टा. काय भाव गेला?
साडेआठ.
साडेआठशे. साडेआठशे रुपये गेले दादाचे कांदे.
काय भाव गेले?
सुपर माल आहे, वैजापूर कांदा मार्केट. काय भाव गेले दादा? चौदाशे ऐंशी रुपये गेले. टोकन द्या ना. चौदाशे ऐंशी रुपये गेले दादाचे कांदे. हे बघा, चौदाशे ऐंशी रुपये. दादा कुठले? मस्कीचे आहे का? काय ना म्हटले? हा
पोलीस आहे काय तुम्ही?
दादा मस्कीहून आले.
म्हशीचे आहे का?
हे बघा, सुपर माल आहे गोळा. किती माल अजून? हा दादाचे कांदे अजून तीनशे क्विंटल बाकी आहे. माल लय क्वालिटी, नंबर एक माल आहे, सुपर माल आहे. चौदाशे ऐंशी रुपये गेले. बिस्किट कलर आहे. काय भाव गेला दादा? बाराशे रुपये. दादाचे कांदे बाराशे रुपये गेले. बाराशे रुपये गेले ते.
ठीक आहे, आठशे पंच्याहत्तर.
आठशे पंच्याहत्तर रुपये गेले काकाचे कांदे. गोल्टी माल आहे, चमक आहे गोल्टीला. दा काका कुठले? नांदगावचे आहे का काका? नांदगावून आलेत. गोल्टी माल आहे बघा. काय भाव गेले?
तेराशे.
तेराशे. तेराशे रुपये गेले. हे बघा, पर माल आहे, बिस्किट कलर, साडीमधला आहे. हे बघा, पासष्ट सत्तर एम एम. काय भाव गेले? तेराशे रुपये गेले दादाचे कांदे. बघा, माल बघून
टाकू तुला व्हिडिओ.
बिस्किट कलर, कट्टे पडेल उन्हाने. काय भाव गेले दादा? का बाराशे. बाराशे रुपये गेले. मीडियम गोल्ड आला. काय भाव गेले?
तेराशे दहा रुपये.
हा, तेराशे दहा रुपये.
तेराशे दहा रुपये.
संजीव भाई भगगावचे. तेराशे दहा रुपये गेले मीडियम गोल्ड.
पटे टाकू.
टोकन द्या, टोकन दाखवू राहील दादा. हे बघा, तेराशे दहा रुपये.
काय भाव गेले?
तेराशे.
तेराशे रुपये गेले. मीडियम गोल्डा बिस्किट कलर गोल्टी.
तू काय दररोज फोटो काढायला येतो का?
गोल्टी काय भाव गेली? काय भाव गेली?
साडेतीनशे.
साडेतीनशे. साडेतीनशे रुपये गोल्टी गेली. कमीच गेली.
पाच सहाशे जायला पाहिजे.
हा, दादाच म्हणणं आहे पाच सहाशे रुपये जायला पाहिजे.
कोणाचं ऐका त्या.
बा बाजार कमी झाले त्यामुळं कमी गेले. हे का भाव गेला दादा बाजार? का भाव?
हे काय अकराशे गेले, अकराशे पंधरा.
अकराशे रुपये. अकराशे अकराशे पंधरा रुपये गेले.
पंधरा गेले. झालं चालू.
अकराशे पंधरा रुपये गेले. बिस्किट कलर आहे, मीडियम गोल्डा. हे काय भाव गेले का दादा? कांदे का भाव गेले?
एक हजार चाळीस.
एक हजार चाळीस रुपये गेले दादा. पासष्ट सत्तर एम एम आहे. सुपर माल आहे गोळा. ओ दादा, का भाव गेले कांदे? चौदाशे पंचावन्न. चौदाशे पंचावन्न रुपये गेले. दादा कुठले? सटाण्याचे. काय नाव म्हटले?
पवन बेडवाल.
पवन बेडवाल. दादा सटाणून आले. किती माल शिल्लक? किती अजून?
लाईव्ह चालू.
किती माल शिल्लक आहे?
आम्ही दोनशे क्विंटल.
हा, दोनशे क्विंटल. दादाचे कांदे दोनशे क्विंटल शिल्लक आहे अजून. माल नंबर एक माल आहे बघा, नंबर एक क्वालिटीचा माल आहे. धन्यवाद.
शंभर रुपये गेले.
गोल्टी माल आहे, नंबर एक क्वालिटीचे. सातशे नव्वद रुपये गेले. चमक आहे मालाला. का भाव गेले?
एक हजार ऐंशी.
एक हजार ऐंशी रुपये गेले. मीडियम गोल्टा बिस्किट कलर. गोल्टी का भाव गेले? शेतकरी कुठे आहे? हा, गोल्टी का भाव गेली?
पाचशे साठ.
पाचशे साठ रुपये गेली.
कमी गेली, कमी गेली, कमी गेली, कमी गेली, कमी गेली.
कमी गेली, कमी गेली. शेतकरी नाराज झाले.
हा, मिनिमम आठशे रुपये जायला पाहिजे.
आठशे रुपये जायला पाहिजे त्यांचं म्हणणं होतं, पण कमी गेली गोल्टी. बिस्किट कलर गोल्टी. सुपर मालाला, सुपर मालाला चमक आहे मालाला. पासष्ट सत्तर एम एम.
नाही, चौदाशे चौदाशे पाच रुपये.
भाव काय गेले? चौदाशे पाच रुपये गेले. हे बघा, माल बघून घ्या.
चांगले घेतले मला आज.
चोपडा माल आलाय, चोपडा. हे बघा. ओ दादा, काय भाव गेले?
पाचशे रुपये.
पाचशे रुपये चोपडा माल गेला.
चोपडा माल.
धन्यवाद. काय भाव गेले आपले?
अकराशे सत्तर.
हा, अकराशे सत्तर रुपये गेले.
अकराशे सत्तर.
मीडियम गोल्ड आहे बघा. दादा कुठले?
लायगावचे.
गायगावचे. काय नाव वाटलं?
अरुण काय नंबर आहे?
हा, किती माल आहे अजून शिल्लक तरी?
अरुण काय नंबर आहे? थोडा आहे माल. काय दोन्ही चार
दादाचे कांदे चाळीस क्विंटल माल शिल्लक आहे सध्या. इकडं गोल्टी आली. काय भाव गेली गोल्टी?
पाचशे पंधरा गेले, पाचशे पंधरा.
पाचशे पंधरा रुपये गेली.
लय भाव गेली, लय भाव गेली.
हा, लय भाव गेली. बिस्किट कलर आहे, साईज आहे पासष्ट सत्तर एम एम आहे. काय भाव गेले?
एक हजार ऐंशी.
एक हजार एक हजार ऐंशी रुपये गेले. पत्त पडेल कोणा नाही, ढवळे मिक्स आहे, गोळा माल इकडे. ओ दादा, काय भाव गेले? हा, साडे तेरा साडे तेराशे रुपये गेले. माल बघून घ्या.
काय भाव गेले?
काय भाव गेले का?
मी लावून झालं दोघांनी.
बिस्किट कलर आहे, गोळा माल आहे, साठ एम एम. काय भाव गेला? शेतकरी कुठे?
नो बीट, नो बीट, नो बीट आहे.
हे शेतकरी आम्ही ते.
चोपडा काय गेला?
हा, सातशे पासष्ट.
यो काय भाव झाला? सातशे पासष्ट.
सातशे सातशे पासष्ट रुपये गेला.
पासष्ट.
चोपडा माल आहे, पासष्ट. सुपर माल आले इकडे. काय भाव गेला सुपर माल?
पंधराशे.
पंधराशे रुपये.
पंधराशे पंधरा.
पंधराशे पंधरा रुपये गेला दादा कांदा. सुपर माल आहे, पंधराशे पंधरा रुपये गेला. दादा कुठले?
चव्हाणगाव, चव्हाणगाव.
हा, सवंतगाव. दादा काय नाव म्हटले?
सौरभपूर रे.
किती माल शिल्लक अजून?
शंभर क्विंटल.
शंभर क्विंटल माल दादा. दादा सुपर माल आहे, क्वालिटी पासष्ट सत्तर एम एमचा माल आहे बघा.
अकाउंट कोणतं भाई? काय नाव अकाउंट?
हे काय भाव गेले? काय भाव गेले?
अकराशे रुपये.
अकराशे रुपये गेले. काकाशे कांदे अकराशे अकराशे सोळा रुपये गेले. मीडियम क्वालिटी आहे, बिस्किट कलर,
काय झालं?
बिस्किट कलर. हे काय भाव गेले? काय भाव गेले? हा, बाराशे दहा रुपये गेले.
बाराशे दहा.
बिस्किट कलर आहे, साईज आहे मालाला.
आमचा घ्या ना व्हिडिओ आहे भाऊ.
आपले काय भाव गेले काका?
दहा बारा बारा दहा.
हा, बाराशे दहा रुपये गेले. बिस्किट कलर आहे, पासष्ट सत्तर एम एम आहे.
कुठे गेले शेतकरी? काय भाव गेले?
अकराशे रुपये.
अकराशे अकराशे रुपये गेले. साईज आहे मालाला, सत्तर एम एमचा माल आहे. दादा कुठले?
हा, हनुमंतगाव.
हनुमंत गावचे. काय ना म्हटले?
शरद भांडे.
शरद भांडे. दादा हनुमंत गावून आलेत. अकराशे रुपये गेले. तिकडं गोळा माल आलेला आहे. काय भाव गेले?
तेराशे
तेराशे तेराशे बत्तीस रुपये गेले. काका कुठले?
हनुमंतगाव.
हनुमंत गाव. काका बी हनुमंत गावचे. तेराशे रुपये माल गेला. हे बघा. काय भाव गेले शेतकरी कुठे?
ठीक आहे.
हा, काय भाव गेले?
चौदाशे साठ रुपये.
चौदाशे साठ रुपये गेले. टोकन द्या ना,
घरी भरू राहिले सुपड्याला. हा, स्वतः घरीच भरू राहिले तरी पैसे कमी पडले त्यांना. पैसे कमी इथं.
टोकन द्या ना.
टोकन घ्या ना मग, दोन घ्या. हा, हे पण पहा वरची
चौदाशे चौदाशे साठ रुपये गेले.
ताजवाला पहा.
चौदाशे साठ रुपये गेले.
युट्यूब वर आहे का कुठे त्यांना मग पाहिला.
मीडियम गोल्ड आहे, कलर आहे, चमक आहे मालाला. काय भाव गेले काका कांदे? काय भाव गेले? तेरा पंच्याहत्तर रुपये गेले काका. चमक आहे मालाला, सुपर माल आहे. शेतकरी कुठे आहे? आपले आहे का? आपले काय भाव गेले? चौदाशे चाळीस. काकाच कांदे चौदाशे चाळीस रुपये गेले. वैजापूर कांदा मार्केट. साईज आहे मालाला. बरं, सत्तर एम एमचा माल आहे. चोपडा माल आहे, चोपडा. आपले आहे का? काय भाव गेले?
सहाशे एक.
सहाशे एक रुपये गेले काकाचे कांदे. चोपडा माल आहे. नऊशे एक रुपये गोल्टी गेली.
नाव सांगा भाऊ. अशा हातात घ्यायची असते असं नाही, अशा हातात घ्यावं लागत नाही, अशा हातात घेऊन दाखवायची तेव्हा क्वालिटी.
नऊशे एक रुपये
नऊशे एक.
नऊशे एक रुपये गेले गोल्टी दादाची. क्वालिटी नंबर एक क्वालिटी. दादा कुठले?
नागमठाण.
नागमठाणचे.
नागमठाण.
काय नाव वाटले?
अनिल बाहुले.
अनिल पवार. दादा नागमठाणहून आले. गोल्टी नऊशे एक रुपये.
आडी पाटी लोंब भरेल.
आडी पाटी लावून भरले का दादा?
आडी पाटी लोंब भरेल.
आडी पाटी लावून भरेले तरी गोल्टी लय क्वालिटी आज. ते बघा, एक नंबर आहे, नंबर एक नंबर एक क्वालिटी.
युट्यूब चॅनल आहे का?
मीडियम गोल्ट आहे. काय भाव गेला दादा कांदे?
हा, साडेतेरा.
का भाव गेले? साडे तेरा. साडे तेराशे रुपये गेले.
आम्हाला घ्या जाऊ त्याच्यामध्ये.
कलर आहे गोल्टीला, मीडियम गोल्ट आहे.
दाखवा जरा लोकायला.
गोळा माल आहे. का भाव गेला दादा?
साडे चौदाशे रुपये.
साडे चौदा. साडे चौदाशे रुपये गेला. बघा माल सुपर आहे. पासष्ट सत्तर एम एमचा माल आहे.
काल पंधराशे रुपये गेले ते.
काल पंधराशे गेलते का? आज कमी गेले.
काल पन्नास पन्नास कमी गेले आज का?
हा, आज पन्नास कमी गेले. इकडे पण पासष्ट एम एमचा माल आहे. का बघा दादा?
चौदा पंच्याण्णव.
चौदा पंच्याण्णव. चौदाशे पंच्याण्णव रुपये गेला. टोकन
नाही, तेरा पंच्याण्णव करा.
तेराशे पंच्याण्णव रुपये गेला. तेराशे पंच्याण्णव रुपये गेला. गोल्टी का भाव गेली?
पाचशे पंधरा.
हा, पाचशे पंधरा रुपये गोल्टी गेली.
पाचशे पंधरा.
हे बघा गोळा माल आहे. का भाव गेला दादा?
हा, हे तेराशे एक्कावन्न.
तेराशे एकावन्न रुपये गेले. कमी गेले, कमी गेले.
हा, काल पंधराशे गेले ते.
काल पंधराशे रुपये गेले. दादा कुठले? कुठले?
कापूस वाडगाव.
कापूस वाडगावचे. काय नाव म्हटले?
यज्ञेश्वर निगड.
किती माल किती शिल्लक अजून?
मला अजून भरपूर आहे, साठ एक ट्रॅक्टर आहे.
हा, साठ ट्रॅक्टर कांदे शिल्लक दादाचे.
साठ एक ट्रॅक्टर.
बिस्किट कलर आहे. पासष्ट सत्तर सत्तर पंच्याहत्तर एम एमचा माल आहे डायरेक्ट. बघा शेतकरी कुठे आहे? का भाव गेले?
तेराशे साठ.
हा, तेराशे साठ रुपये गेले.
तेराशे साठ रुपये.
टोकन तेराशे साठ रुपये गेले दादा. पासष्ट सत्तर एम एम माल आहे. टोकन द्या. तेराशे साठ रुपये गेले. वैजापूर कांदा मार्केट.